पुणे जिल्ह्यातील शिरूर नगर परिषदेची निवडणूक नुकतीच जाहीर झाली असून त्या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिरूर नगर परिषदेमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. तसेच या निवडणुकीसंदर्भातील माहिती सर्वांना देण्यात आली. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अभिजित जगताप हे काम पाहणार असून त्यांच्याच अधिपत्याखाली ही बैठक संपन्न झाली आहे. यावेळी शिरूरचे डीवायएसपी प्रशांत ढोले, शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील, विविध पक्ष संघटना व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी तसेच नागरिक उपस्थित होते. याच बैठकीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
मतदारांना हाच संदेश जावा की मत मोबाईल घेऊन कृपया येऊ नये, त्यामुळे होणारे वाद टाळले जातील आणि शांत मनाने आपल्याला मतदान करता येईल.
ज्या वार्डमध्ये ते राहतात त्या वार्डमध्ये नाहीत अशी तक्रारी आल्या होत्या. त्यानंतर मतदानाच्या दिवशी हा गोंधळ होणार आहे, तर त्यासाठी निवडणूक तुमचे अधिकारी कशा पद्धतीने काळजी घेणार आहेत?
त्यासाठी आपण आयोगाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, केला होता.
वार्डमधले मतदार दुसऱ्या वार्डमध्ये गेलेले आहेत, असे बरेच अड त्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या कशा सोडवल्या ते सांगा जरा.
कुठल्याही मतदाराचा हक्क डावलला जाणार नाही याची आपण काळजी घेत आहोत. निवडणूक कार्यक्रम हा जाहीर झालेला आहे. आज दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये सार्वजनिक सुट्टी वगळता सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत नामनिर्देशन पत्र हे शिरूर नगर परिषदेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात स्वीकारण्यात येतील. अठरा तारखेला छाननी आहे सकाळी अकरा वाजता. तदनंतर दिनांक एकोणीस अकरा ते एकवीस अकरा या कालावधीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ आहे. दिनांक सव्वीस रोजी चिन्ह वाटप होईल आणि आवश्यकता भासल्यास दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीत मतदान प्रक्रिया होईल. मतमोजणी ही दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिरूर नगर परिषदेमध्ये तळमजल्यामध्ये सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल. चोवीस मतदान केंद्र आहेत आणि यावर सोळा हजार तीनशे पुरुष, सोळा हजार सहाशे ब्याण्णव स्त्रिया, एक इतर असे मिळून बत्तीस हजार नऊशे त्र्याण्णव एकूण मतदार आहेत.
या निवडणुकीसाठी चार ठिकाणी S S T teams activate करण्यात आलेल्या आहेत, दोन F S T team activate करण्यात आलेल्या आहेत, दोन V S V S T आणि दोन व्ही व्ही टी टीमसुद्धा आपण यासाठी नियुक्त करण्यात आलेले आहेत. कायदा व सुव्यवस्था आणि निपक्षपातीपणे वातावरणात या निवडणुका पार पाडण्यासाठी पोलीस विभागाच्या समन्वयानं सर्व ती आवश्यक कार्यवाही करण्यात येत आहे. यासाठी आवश्यक असणारा सर्व अधिकारी कर्मचारी यांचा स्टाफ आपल्याला उपलब्ध झालेला आहे. त्यांचे प्रशिक्षण हे प्रशिक्षणाचं वेळापत्रक संबंधित कर्मचाऱ्यांना कळवण्यात येईल आणि त्यांना यथोचित प्रशिक्षण देण्यात येईल.
काही.